बांगलादेशमध्ये निर्माण झालेली भीती आणि आरक्षणाच्या मुद्द्याने आता पेट घेतलाय. याचं रूपांतर झालं ते रविवारी दिवसभरात झालेल्या तीनशे विद्यार्थ्यांच्या मृत्यूमुळे. आणि हा तीनशेचा आकडा जरी समोर येत असला तरी याहीपेक्षा कैक पटीने जास्त आहे असं तिकडच्या स्थायिकांचं म्हणणं आहे. स्थानिकांचा दावा आहे की आंदोलनात मृत्यू झाले ते दीड हजार पेक्षा जास्त नागरिकांचं. आंदोलनाला इतकं भयानक स्वरूप आलं की आंदोलक थेट पंतप्रधानांच्या निवासस्थानी घुसले होते. आंदोलकांनी पंतप्रधानांच्या निवासस्थानात प्रचंड तोडफोड केली आणि यानंतर sheikh hasina यांनी भारतात येण्याचा निर्णय घेतला. पण हे सगळं घडलं कशामुळे, याची कारणं काय हेच समजून घेऊया. इथून सुरू झाली खरी स्टोरी. बांगलादेशला स्वातंत्र्य मिळालं ते एकोणीसशे एकाहत्तर मध्ये. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आणि वर्ष उलटल्यानंतर स्वातंत्र्य सैनिकांच्या स्वतंत्र लढ्यात समावेश असलेल्या वंशजांना तीस टक्के आरक्षण देण्याचं निश्चित झालं होतं आणि इथूनच खरी सुरुवात झाली. याच आरक्षणाला विरोध करण्यासाठी निदर्शनं सुरू झाली होती. जून महिन्यात या निदर्शनांना शांततेचं स्वरूप होतं, पण जसं जसं जनता मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरली आणि हे आंदोलन हळूहळू पेटत गेलं. दिवस होता पंधरा जुलैचा. ढाकामध्ये विद्यापीठात विद्यार्थी आंदोलन करत होते. मात्र त्यावेळी विद्यार्थी आणि पोलीस आणि काही राजकीय विद्यार्थी संघटनांमध्ये झटापट झाली. यामध्ये जखमींची संख्या ही शंभर पेक्षा जास्त होती. विचारही केला नसेल इतकं हिंसक स्वरूप या आंदोलनानं घेतलं. एकोणीसशे बहात्तर मध्ये दिलेल्या आरक्षणाला आता विरोध का? वर्ष होतं एकोणीसशे बहात्तर. त्यावेळी आरक्षण प्रणालीमध्ये तेव्हापासून अनेक बदल झालेत. दोन हजार अठरा मध्ये तर ते रद्द करण्यात आलं होतं. विविध वर्गांसाठी छप्पन्न टक्के सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण होतं. बदल करून हे आरक्षण महिला आणि मागासलेल्या जिल्ह्यातील लोकांसाठी दहा दहा टक्के इतकं करण्यात आलं होतं. मात्र हिंसक स्वरूप आलेल्या निदर्शनामुळे बांगलादेशच्या सर्वोच्च न्यायालयाने सरकारी नोकऱ्यांमधील जवळपास सगळीच आरक्षणं काढून घेतली. सरकारनं आरक्षण रद्द करण्याचा निर्णय हा बेकायदेशीर असल्याचं उच्च न्यायालयाने म्हटलं होतं. बांगलादेशच्या पंतप्रधान sheikh hasina यांच्या सरकारनं उच्च न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान दिलं होतं. सरकारनं अपील केल्यानंतर सर्वोच्च न्यायालयाकडून उच्च न्यायालयाच्या आदेशाला स्थगिती देण्यात आली. या आरक्षणाच्या सुनावणीसाठी सात ऑगस्ट ही तारीख देण्यात आली होती. मात्र त्याआधीच मोठ्या प्रमाणात आंदोलक हिंसक झालं आणि आता सरकारच्याही हाताबाहेर गेलं होतं. लष्कर प्रमुखांकडे सर्वांचं लक्ष. बांगलादेशमध्ये उफाळलेल्या हिंसाचारानंतर देश आता लष्कराच्या ताब्यात गेलाय. लष्कर प्रमुख जनरल वकार उज जमान यांनी धुरा आपल्या हातात घेतली आहे. तसंच देशातील नागरिकांना संयमानं घेण्याचा देखील सल्ला त्यांनी दिलाय. तसेच लष्कराला गोळीबार न करण्याचे आदेश देखील त्यांनी दिले. तेवीस जूनला वकार उज जमान यांचीच लष्कर प्रमुख म्हणून नियुक्ती केली गेली होती. लष्कर प्रमुख होण्यापूर्वी त्यांनी एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पासून बांगलादेश लष्कराचे चीफ ऑफ जनरल स्टाफ म्हणून काम केलं होतं. नोव्हेंबर दोन हजार वीस मध्ये त्यांची लेफ्टनंट जनरल म्हणून पदोन्नती झाली होती. त्यामुळे आता तरी हाताबाहेर गेलेली परिस्थिती हातात येईल का, हे लष्कर प्रमुख यांची भूमिका कशी असेल हे येत्या काळात पाहावं लागेल.